A one's clear of the scene, no transport. We're in service.
चाळीसगाव शहरात भरदिवसा गोळीबार करण्यात आलेला आहे. माजी नगरसेवक बाळासाहेब मोरे यांच्यावर हा हल्ला करण्यात आला आहे. आपल्या शिंदे कॉलनी परिसरातील ऑफिसमध्ये बसलेले असताना काही अनोळखी इसम चारचाकी वाहनातून मास्क बांधून उतरले आणि सरळ बाळू मोरे यांच्या ऑफिसमध्ये दाखल झाले. या ठिकाणी बाळू मोरे बसलेले असताना त्यांच्यावर अंधाधुंदी गोळीबार केला. यात बाळू मोरे हे जखमी झाले असून त्यांना खाजगी इस्पितळात दाखल करण्यात आलेले आहे. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. या संपूर्ण घटनेची C C T V footage C S N news मराठीच्या हाती लागले आहे. C S N news Marathi, Chalisgaon.